सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आज कोणत्याही पद्धतीने अपडेट किंवा काय पोलीस भरतीबद्दल इतर काही गोष्टी तुम्हाला बोलणार नाही आहे, पण आज जे महत्त्वाचा एक विषय तुम्ही टेलिग्राम ग्रुपवरती बघितला असेल आपल्या, की विद्यार्थी हे विद्यार्थी न राहता समोरच्याला कसं पण एडपट काय पण समजायचं डोक्याने, त्याची पार्श्वभूमी काय माहीत आहे का, तो काय लेवलचा माणूस आहे माहीत आहे का, ह्या कोणताही विचार न करता उठायचं आणि कसं पण मेसेज करायचं, हे आज घडलेलं आहे. आणि मी तुम्हाला ते स्क्रीनशॉट पण टाकलेलं आहे. नंतर त्या वाघ्यानं मला मला स्वतःला ब्लॉक केला, आपणच मेसेज केलाय, मी पण त्याची काढली जोरात, त्यावेळी त्याची बोलायची हिंमत नाही झाली. मला काय पण बोललाय, मग मी पण सोडत नाही, लक्षात ठेवा. मला कुठे मी कुठं तुमच्यासोबत बॉन्ड करायला नाही आहे. जे बडबडतात, जे टाइमपास करतात ते मार्केटमध्ये आहेत, तुम्ही त्यांच्याकडे जावा. ज्यांना ज्यांना थांबायचं त्यांनी थांबा, नसेल तर अनसबस्क्राईब करा, निघून जावा, काय प्रॉब्लेम नाही आहे. तुमचे वाटा वेगळे आहेत, माझ्या वाटा वेगळे आहेत. पण खरंच ग्रामीण भागामध्ये गेले 15 वर्ष राबलेलो आहे, कष्ट करतोय, अजून पण करतोय, पण आम्हाला दाखवायची सवय नाही. मी एवढं करतोय, मी तेवढं करतोय, व्हिडिओमध्ये मी माझं सांगत बसत नाही, व्हिडिओमध्ये मी काहीच सांगत बसत नाही, मी असा आहे, मी तसा आहे, मला त्याचा काही संबंध नाही आहे. आता काय वेळ आहे, विद्यार्थ्यांवरती वेगळीच वेळ आहे. सरकारने एक विद्यार्थ्यांची अवस्था बेकार केले, त्यासोबत त्यांचे GR आहेत, दिवसांगणिक बदलते GR असतील, मुलांना अपडेट करणं असेल, मुलांना योग्य ती इन्फॉर्मेशन देणं असेल, संपूर्ण GR विश्लेषण असेल. महाराष्ट्रामध्ये पोलीसचा भरतीचा GR विश्लेषण करणारा एकमेव माणूस आहे मी. मला गर्व आहे त्या गोष्टीचा, कारण यातच मोठा झालो, लक्षात ठेवायचं. 10-10 गेमचे 10-10 मॅन्युअल, त्याचे रूल्स रेग्युलेशन तोंडपाठ असलेला माणूस आहे. वेट कॅटेगरी तोंडपाठ असणारा माणूस आहे समोर, इव्हेंट तोंडपाठ असणारा माणूस समोर बसलाय, लक्षात ठेवायचं. त्यामुळे बोलत असताना तोंडावरती लगाम ठेवून बोलायचं. आपण अजून चड्डी राहत, लक्षात ठेवा. अजून तुम्हाला भरपूर दिवस बघायचे आहेत पुढचे, भरपूर दिवस वरचे बघायचे आहेत, लक्षात ठेवायचं. त्यामुळं जो माणूस सपोर्ट करतोय, ज्या माणसाचे काही अवधीतच 20-20 हजार सबस्क्रायबर, महाराष्ट्रातल्या मुलांनी जो विश्वास दिलाय, पालकांनी विश्वास दिला, ऑनलाईन ऑफलाईन बॅचेस घेतोय, महाराष्ट्रामध्ये एकमेव ऑनलाईन बॅच घेणारा फिजिकल एकमेव माणूस समोर बसला, लक्षात ठेवायचं. मला माझ्या गोष्टीवरती, मला माझ्या कामावरती गर्व आहे, लक्षात ठेवायचं. त्यामुळे प्रामाणिक काम करत असताना मला कुणी अडथळे आणू नका, कारण की त्याच्या कारणामुळे माझ्या इतर जे विद्यार्थी आहेत, विश्वास ठेवून जे माझ्याला जोडलेले आहेत, आज त्या मुलांना एखादी गोष्ट कमी प्रमाणात भेटेल. माझा असा प्रयत्न असतो की एखाद्या गोष्टीच्या टोकापर्यंत नेऊन विद्यार्थ्यापर्यंत तिथपर्यंत त्याच्या डोक्यात घालायचं. एखादी कोणती पण गोष्ट असू दे, कुठली पण गोष्ट असू दे, त्या विद्यार्थ्याच्या टोकाला देऊन त्याच्यामध्ये डोक्याला घालायचं. तो म्हणायला नको की सर खालचे शेपूट कोणते आहे, धड कोणता आहे, डोकं कोणतं आहे, हात कोणते आहे, त्यांना म्हणायला नको पाहिजे. असा विचार माझा असतो प्रत्येक वेळी. आज पूर्ण विश्लेषण देतोय पोलीस भरतीमधील सगळं, सिंथेटिक ग्राउंड कसं मारायचं, कोणी सांगितले का महाराष्ट्रामध्ये? दाखवा युट्यूब चॅनलला. कोणी सांगितलं का? नॉलेजच नाहीये.
नॉलेजच नाही आहे. कोण पण निघले युट्यूबवर बनवते, मी कोणाला नावं ठेवत नाही, ते पण त्यांचं त्यांच्यासोबत, पण मी माझा प्रामाणिकपणा आहे, मी तो ठेवणार. तुम्ही काही बोलला तर माझ्यावर काही फरक पडणार नाही. पण जे चमचेगिरी आणि हे स्वतःला ज्ञान पाजळतात त्या लोकांना सरळ सांगतोय, बोलत असताना भाषा सरळ वापरायची. तुम्ही 20, 22, 23, 24 वर्षाचा, माझ्यापेक्षा 5-6 वर्षांना लहान लक्षात ठेवायचं. तुम्ही ज्यावेळी हे असं भरतीचं ट्राय करताय त्यावेळी माझे आतमध्ये सेंट्रल डिफेन्सला आर्मीला मुलं भरती होऊन स्पोर्ट्समध्ये खेळायला लागलेत मुलं. आता काल एक फोटो मी टाकलेला होता शुभमचा, तुम्ही बघितला असाल. CISF training चालू आहे, कसम पिरियड आहे 10 तारखेला. ते पाय ज्यावेळी बघितले त्याच्या पायाला आतमध्ये होलं पडलेले आहेत, लक्षात ठेवा. त्यावेळी तुम्हाला समजून येईल की काय क्वालिटी असते माणसाची. त्यामुळे चुकीचे गोष्ट, चुकीचा मेसेज किंवा करत जाऊ नका. तो जो बोललेला होता मुलगा, त्याला मी नंबर मागितलेला होता किंवा कॉल कर म्हणून सांगितलेला, अजून त्याच्यात हिंमत नाही झाली. तो म्हणतोय सर तुम्हाला काही येत नाही. ठीक आहे हो, मला काही येत नाही म्हणून 7-7, 8 महिन्यामध्ये 20,000 सबस्क्रायबर झाले. मला काही येत नाही मान्य आहे, मी सर्वसामान्य आहे. मी आधी पण सांगतोय, मी विद्यार्थ्यांना मोठं समजत असतोय, कारण की मी मला कमी समजल्याशिवाय माझं नॉलेज वाढणार नाही. मी माझ्या विद्यार्थ्यांना मोठं समजतोय, कारण की तुम्ही बघितलं असेल मगाशीच मी टेलिग्रामवरती टाकत असताना आपली एक दोघं तिघं विद्यार्थी सिलेक्ट पण झाले, त्यांचे मेसेज पण आले, सर तुमच्यामुळे असं केलं, सर तुम्ही सांगितलेला जो काही फॉर्म्युला होता त्या पद्धतीनं 301 किलोमीटर 300चा फॉर्मॅट वापरला आणि मला फक्त 3 सेकंदामध्ये माझे थोडे मार्क गेले नाही तर मला मार्क चांगले पडले, 41 42 मार्क पाडून दाखवलाय. अशा पद्धतीने 47 मार्क सुद्धा घेतलेले विद्यार्थ्यांनी मला मेसेज केलेत की सर तुमच्या फॉर्म्युलाने मला एवढे मार्क पडलेत. अरे घासलेला ये, हे घासलेला आहे तेव्हा कुठं आलेला आहे, काही एक दिवसाचं नाहीये, बरोबर का? आणि ज्यांना काहीच येत नाही तिथं जाऊन तुम्ही बघू शकताय. दुसरी गोष्ट राहिला विषय, जे आपण म्हणतोय महाराष्ट्रामध्ये एकमेव सुद्धा युट्यूबर नसेल की सुरुवातीला सर्वांना नमस्कार म्हणतोय, then ज्यावेळी व्हिडिओ संपतोय त्यावेळी सर्वांना शुभेच्छा देऊन धन्यवाद म्हणतोय. एक सुद्धा युट्यूबर असेल का बघा, तो मोठा असेल किंवा लहान असेल. आणि मी लहान असताना ह्या गोष्टी पाळलेत आणि मी रिस्पेक्ट देतोय, त्याचं एक उत्तम उदाहरण हे आहे. मी का खुळा नाही, लक्षात ठेवायचं, समजलं का? आणि काही लोक म्हणतात, तो जो मुलगा म्हणतोय की तुम्ही लाईक आणि व्ह्यू साठी करताय, सबस्क्राईब साठी करताय, अरे ती फॉर्मॅलिटी आहे, ती फॉर्मॅलिटी आहे, लक्षात ठेवायचं. एखादा कार्यक्रम सुरुवात झाली तर उगाचच गणपतीची आरती बिरती हे सुरुवात करत नाहीत, गणेश आरती वगैरे उगाच सुरुवात करत नाहीत, त्याला काहीतरी आहे, तथ्य आहे, त्याला रिझन आहेत काहीतरी, समजलं का? त्यामुळे हे लाईक व्ह्यू मी एकटाच नाही करत, हे सगळे पूर्ण इंडियातले ऑल ओव्हर जे आहेत ना ते करतात. दुसरी गोष्ट, मी युट्यूबवरती कुठल्या हेतून आलेलो नाही आहे, हेतून आलेलो नाही आहे. माझी धडपड माझ्या पोरांनी बघितलेली आहे. 2021च्या बॅचची मुलं असतील, 2022-23चे असतील आणि येणाऱ्या पुढच्या सुद्धा बॅचला सांगतोय, ही धडपड अशाच पद्धतीने चालू राहणार आहे. भरपूर संकटांचा सामना करून मी तुमच्यासमोर आज सुद्धा उभा आहे, लक्षात ठेवायचं. पार्श्वभूमी बघायला गेली तर एक दिवस येणार आहे असा, एक दिवस सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे की काय अवस्था होती, कुठल्या अवस्थेतून आलोय आणि कशा पद्धतीने रिप्रेझेंट करतोय आता समोर तुमच्या. मला आता वेळ नाहीये त्या गोष्टीचा, कारण माझ्या मुलांवरती वेगळी अवस्था आहे महाराष्ट्रातल्या, समजलं का? अतिशय वेगळी अवस्था आहे त्यांची.
एक तर तुटपुंजा भरती, त्याचं सुद्धा योग्य मार्गदर्शन नाही आहे. कुठला क्लास लावायचा, कुठल्या अकॅडमी लावायचे, 8,000 भर, 10,000 भर, 30,000 भर, 40,000 भर, 50,000 भर, आपण तसं कधी म्हणतो का? मी ऑनलाईन बॅचचे फक्त एकच बॅच सुरू केलेली होती, त्याची पण महिन्याची फी 500 रुपये. ते सुद्धा मुलं म्हणतात सर 200 देतो, 300 देतो, नंतर देतो. हे सगळं सेंड केलंय. फॉरेस्टचा निकाल बघितलं, 17 पोरांचं ऑनलाईनचं सिलेक्शन झालंय. ऑनलाईन बॅचची 17 पोरांचं सिलेक्शन झालंय ऑनलाईन बॅचच्या, लक्षात ठेव. त्यामुळं तुझ्या आहेस ना शेंबड्या, ते मला शिकवू नको तू. हे काय शिकवायचं ते मला शिकवायचं नाही. तुला जर अनुभवायचं असतील तर हे दिवस अनुभवायचे असतील तर तुझा जग ओपन आहे, मोबाईल पण तुझ्याकडे आहे, सगळ्या गोष्टी तुझ्याकडे आहेत. तू चालू कर, तू ज्ञान पाजळ तिथं. आणि तू जर म्हणतोस ना अपडेट सर दिली नाही, सकाळी 9ला अपडेट देणार होती, लक्षात ठेवायचं. एक एक गोष्ट आणि एक एक शब्द टाकत असताना विचारपूर्वक टाकत असतोय. अजून 10 तारखेला ग्राउंड संपाय नाही आहे, तरी सुद्धा आज काल अपडेट घेतलेत, आज पण सकाळी अपडेट घेतलेत. पण भीती वाटते ह्या गोष्टीची की माझ्या एका चुकीमुळे माझ्या विद्यार्थ्यांचं नुकसान होता कामा नये. त्यामुळे गडबडीने एखादी गोष्ट चुकीची जर गेली तर विद्यार्थी पाठीमागे 600 व्हिडिओ जे खरे ठरले ते सगळे खोटे समजणार, सगळे सगळे खोटे समजणार. सर तुमची ही गोष्ट खोटी निघाली आणि तुम्ही खोटं सांगितलंय असं सरळ सरळ म्हणतात. त्यामुळं या जो शाना होता अतिशाना, त्यानं स्वतःच मला ब्लॉक केला, निघून गेलाय. कारण की फेस टू फेस बोलायची ताकद नाही, हिंमत नाही. तो म्हणला सर तुम्हाला काय येत नाही. त्याला मी एक चॅलेंज दिलं की तू ये एक दिवस युट्यूबला, आपली 20,000 प्लस विद्यार्थी आहेत, मी जे विचारणार त्याचे उत्तर तू द्यायचंस आणि तू जे विचारायचं त्याचे उत्तर मी द्यायचं. सगळे सुधारणा बिधारणा सगळे GR असेल 2022-23 सगळे GR असतील, मग त्याच्यामध्ये 15 असेल, त्याच्या आधी 14 तारखेचा जे काही संदेशवहन संचाचा जे परिपत्रक होतं ते, नंतर 15 तारखेचा, 17 तारखेचा, 23 तारखेचा, 25 तारखेचा, 27 तारखेचा, 30 तारखेचा आणि 1 ऑगस्टचा सगळे GR तोंडपाठ आहेत. कधी कुठे वाढले सांगायचे, आतापर्यंत किती टॅले ते सांगायचे वाघ्यानं. हाय काय त्याला चॅलेंज दिलेला आहे मी ऑनलाईन ये म्हणून लाईव्हला, माझ्यासोबत ये तू, मी काय बोलत नाही तुला, लाईव्ह बसूयात, सगळे विद्यार्थ्यांसमोर दाखवूयात की काय काय असतो कोच किंवा काय असतो प्रशिक्षक, काय असतो इन्स्ट्रक्टर. त्यामुळं हे आंडू पांडू गांडूनी मला शिकवू नका, लक्षात ठेवायचं. हे कमेंट ऑफ करण्याचं रिझन जे आहे ना, तुम्ही जर म्हणताय विद्यार्थी की सर कमेंट ऑफ का करताय, कारण की हे असले फालतूगिरी कमेंट करणार. माझ्या ऑफलाईनचे पालक आहेत, जिथं मी 13-14 14-14 वर्ष 15-15 वर्ष एका ठिकाणी घासलेलं आहे, ते पालक सुद्धा कमेंट वाचतात. कमेंट वाचल्यावर त्यांना सुद्धा ते बरं वाटत नाही की सर तुम्ही काय आहे आणि हे काय बोलतात तुम्हाला लोक. बस संपला विषय. मला माहिती आहे, मी एकच ठरवले कमेंट बंद करत असताना की माणसाला लोक ओळखायला शिकू देत, ओळखायला शिकलेत की कमेंटची काही गरज नाही आहे. डे बाय डे 2-2 3-3 वेळा अपडेट देतोय मी. एक गोष्ट 3-3 वेळा मी व्हिडिओमध्ये सांगतोय की बाबा पेपर आहे, लास्ट संधी आहे, शेवटची संधी आहे, अशा पद्धतीने मेल करा, अशा पद्धतीने फोन करा, अशा पद्धतीने हॉल तिकीट डाउनलोड करा, अशा पद्धतीने आवेदन अर्ज द्या, अशा पद्धतीने हे GR आहेत. मुलींचं रिशेड्यूल पडलेलं आहे 14 तारखेला, परत एकदा सांगतोय, परत एकदा सांगतोय, धडपड करतोय तुमच्यासाठी, तरी सुद्धा डायरेक्टली काही पण उठायचं आणि बोट करायचे. नंतर मग पाजाळला आणि मग सॉफ्ट झाला आणि मला म्हणतोय सर तुम्ही सांगणार होता 9 वाजता अपडेट देणार होता आणि दिली नाही. अरे होय, पण असं कुठलं बॉन्ड केलेत का तुझ्यासोबत? असे कोणते बॉन्ड केलेत का तुझ्यासोबत की स्टॅम्प केलाय की 9 म्हणजे 9लाच यायला पाहिजे. अरे 20,000 लोकांनी विश्वास ठेवलाय कमी वेळामध्ये, तो मला अविरत ठेवायचा आहे बस, बाकी काय नाहीये. सकाळची अपडेट संध्याकाळी भेटली तर फरक पडत नाही, काय 7-8 तास वेळ होईल फक्त. पण 700-800 मुलं जर मुकली ह्या गोष्टीमुळे माझ्या, तर खूप मोठं नुकसान होईल, खूप मोठं नुकसान होईल. आधीच भीतीचं वातावरण आहे मुलांमध्ये आणि प्रॉपर गायडन्स करणारे कोण नाही आहेत. प्रत्येकजण आपल्या विश्वास आहेत, विश्वास म्हणजे जगामध्ये आहेत, समजलं का? सो खूप महत्वाचा विषय होता. डोक्यात जातात असे लोक, ह्याच्या आधी पण आलेले होते पण मी दुर्लक्ष केलेलं होतं. पण अशी जर परत परत यायला लागली तर मी डायरेक्टली काय त्याला उत्तर देत बसणार, डायरेक्टली ब्लॉक करणार, विषय संपला. डायरेक्टली ब्लॉक करणार, विषय संपणार. दुसरी गोष्ट, रात्री 2-2 पर्यंत उद्याचे 4-5 व्हिडिओ असतील तर रात्री 2-2 पर्यंत नोट्स काढत बसतो. सकाळी 4:30ला मी ग्राउंडला टच आहे, 8ला म्हणजे सगळे ग्राउंड संपूर्ण दिवसभर तुमच्यासाठी परत अपडेट चालू आहेत. संध्याकाळी जे काही तुम्हाला अवघड वाटतात, मग मराठी ग्रामर असेल, चालू घडामोडी असतील, त्याची सुद्धा सिरीज चालू केले, मगाशी दोघा तिघांचं सिलेक्शन झाल्यानंतर मेसेज आलेत बघा, टेलिग्रामला टाकलेत आपण, सगळ्यांच्या शुभेच्छाचा वर्षा चालू आहेत. मग ती खुळी आहेत का? ती वर्दीवाले ती खुळी होती, तर आमच्यावर विश्वास ठेवून ती भरती झाली, ती खुळी होती. हा एकटाच छान आहे. त्यामुळे कमेंट ऑफचं एक रिझन तुम्हाला आता या कारणानिमित्त तुम्हाला कळालं असेल की अर्धवट नॉलेज, कोणतीही माहिती नाही, काही पण माहीत नाही. एखाद्या व्यक्तीला ज्यावेळी आपण नावं ठेवतोय त्यावेळी त्याचा इतिहास बघायचा असतो की माणूस काय पद्धतीने आहे, कशा पद्धतीने आहे, सगळ्यात पाठीमागचे अपडेट बघायचे, कशा खरं ठरल्यात, त्यांनी कसं कसं सांगितलं, कुठले कुठले डे सांगितलेले होते, कसे कसे सांगितलेले होते. आणि उठला आणि निघाला आपला तीर घेऊन मारायला ऑलिम्पिकला. तसं नसते बाळा, चड्डीतच राहा, शेमडा असतो अजून. दुसऱ्याला इतरांना कमी समजत असताना स्वतःकडे 4 बोट असतात, त्या 4 बोटाचा विचार कर आणि मग मोठा हो, समजलं? आणि तुझ्यामध्ये ताकद असेल तर चॅलेंज देतोय, लाईव्हला ये, आपण दोघं लाईव्ह करूयात. मी जेवढं प्रश्न विचारेन तेवढं उत्तर तू द्यायचं अबाउट पोलीस भरती. फक्त सगळे JR BR ज्यावेळी पोलीस भरतीची सुरुवात झाली तेव्हापासूनचे आतापर्यंत सगळी इन्फॉर्मेशन मी विचारायचं, त्याचं उत्तर तू द्यायचंच, आणि तू जे विचारशील त्याचे उत्तर मी द्यायचे. आणि ज्यावेळी जर मी प्रश्न द्यायला चुकलो किंवा कमी ठरलो तर चॅनल बंद करेन, चॅनल बंद करेन, लक्षात ठेवायचं. त्या वाघामध्ये धमक नाही निघली, डायरेक्टली ब्लॉक केलाय आणि सगळे मेसेज डिलीट करून निघून गेलाय, संपला विषय. त्यामुळं काही पण मेसेज केलाय, काही पण मेसेज केलाय चुकीचं, मी सांगू शकत नाही असे मेसेज केलाय. ही 22-23 वर्षाची शेंबडी पोरं आणि ही निघालेत वर्दीवरती. आज जर असे असतील, उद्या सिनियर पर्सन असेल, सिनियर पर्सन समोर असं बोललास अरे उचल बांगडी होईल जागेवर. कळालं काय? सिनियर पर्सन काय असतात, अधिकारी काय असतात ते तुम्हाला कळेल नंतर, कशा पद्धतीने वागणूक असते. मुंबई पोलीस व्हायला निघालायस तू ना, जा तिथं उद्या बघ काय अवस्था असते, कोण विचारते का बघ वर्दीव सुद्धा. पण तिथं पण जाऊपर्यंत लक्षात ठेव, दम लागतोय आणि सगळ्यांना रिस्पेक्ट देऊन, एकमेकाला रिस्पेक्ट देऊन जावं लागतं. कधी कोणाला कमी समजायचं नसतं आणि समजत असताना स्वतःमध्ये काय गट्स आहेत ते बघायचे असतात आणि मग दुसऱ्याला कमी समजायचं असतं, लक्षात ठेवायचं. समजलं का? आणि तुला चॅलेंज असेल तर आज संध्याकाळचा व्हिडिओ बघायचा, सिनपेनचा विषय, सिनपेनचा प्रेझेंटेशन जे आहे ना ते कसं आहे बघायचं. नॉन स्टॉप 2-2 तास बोलतोय आता, कुठला युट्यूबर नाही आहे, ते सगळे नोट्स काढून ठेवतात, पॉईंट काढून ठेवतात अशाने, मग वाचून दाखवणार आहे, मग सांगणार. आतापर्यंत कधी बोर्ड बघितलाय पाठीमागं, सगळं लिहून घेतलंय कुठं? अजिबात नाही. 20 मिनिटं 30-30 मिनिटाचे व्हिडिओ आहे ते, सलग 30-30 मिनिटं वन वन टेक मध्ये सगळे शूट आहेत, वन टेक मध्ये सगळे शूट आहेत, लक्षात ठेवायचं. कोणत्याही पद्धतीनं नोट्स बिट्स घ्यायची काही गरज नाही, पॉईंट काढायची काही गरज नाही, लक्षात ठेवायचं. कारण की गेले 15-16 वर्ष झाले हेच केलंय. शेकडो मुलं आर्मीला आहेत आता, शेकडो मुलं आर्मीला आहेत, त्यातले काही मुलं आता आर्मीला स्पोर्ट्स मधनं आहेत, ऑफिशियल आर्मीकडून खेळाडू म्हणून खेळतात आणि महाराष्ट्राच्या विविध डिपार्टमेंटमध्ये सुद्धा आहेत, लक्षात ठेवायचं. समजलं का? त्यामुळं स्वतःला जरा शाणा व्हायचं दुसऱ्याला काही ज्ञान पाजत असताना. आणि दुसरी गोष्ट, एकमेकाला रिस्पेक्ट द्या. अजून पण सांगतोय, म्हणून मी पहिला स्टार्टिंगला व्हिडिओच्या सर्वांना नमस्कार म्हणतोय, लक्षात ठेवायचं. तो छोटा आहे तुम्ही सगळे माझ्यापेक्षा, तरी पण तुम्हाला रिस्पेक्ट देऊन रिस्पेक्ट देतोय, समजलं काय? जवळजवळ 200 ते 300 एक्समॅन मला मेसेज करतात, ते तर माझ्या आईबापाच्या वयाचे जरा कमी, लक्षात घ्या. 15-15 वर्ष देशसेवा करून आले, त्याच्यापेक्षा मोठी व्यक्ती आहेत, ते सुद्धा लोक मला सर म्हणून हाक मारतात. हे नाव मिळवलं, लक्षात ठेवा, ते असं नाही भेटत, उगाच बडबडत नाही आहे, हे अनुभवाचे बोल आहेत, लक्षात ठेवा. 15 वर्ष 16 वर्ष होत आलीत. ज्यावेळी लहान होतो 16 वर्षाचा, ज्यावेळी निघत होतो ट्युशनला शिकवायला पोरांना, त्यावेळी लक्षात ठेवायचं या हाताच्या बाह्या लोंबत होत्या बाहेर खाली. ज्यावेळी मी अप्पर घालून जायचो त्यावेळी लक्षात ठेवायचं. ही वस्तुस्थिती तुम्हाला सांगतोय. सायकलवरून जायचो, कधी चालत जायचो, 50 रुपये फी होती, ती पण सगळी बुडवत होते, समजलं का? 2 वेळा वड्यातून वाहून जाताना वाचलोय मी. ज्यावेळी कोचिंगला जात होतो 2 वेळा, त्यावेळी वड्यातून जाताना वाचलोय मी. 3 वेळा कोल्ह्यांच्या तावडीतून वाचलेला माणूस समोर बसलेला, लक्षात ठेवायचं. त्यामुळे ह्या माणसाचं बॅकग्राऊंड तुम्ही आतमध्ये डोकावून सुद्धा वाकू नका आणि बघू पण नका. आज जे बडबडतोय ते आतल्या पोटाच्या बेंबीच्या देठापासून बडबडतोय, लक्षात ठेवायचं. आणि ही जी वस्तुस्थिती आहे माझी, ती पहिल्यापासून ते आतापर्यंत ऑनलाईन आणि ऑफलाईन बॅचच्या पोरांसाठी धडपडायला लक्षात ठेवायचं, समजलं? सो ह्या गोष्टी एखाद्याला बोलत असताना चुकीच्या बोलू नका, सगळ्यांना विनंती करतोय. आणि ज्या गोष्टी ज्या मुलांना पटत नाहीत, समजा आपल्या काही गोष्टी तुम्हाला पटत नसतील तर आत्ताच अनसबस्क्राईब करा आणि निघून जा, मला काही प्रॉब्लेम नाहीये. मला तुम्ही 4-5 लोकांनी अनसबस्क्राईब केलं तर 2 दिवसात 400-500 माझे सबस्क्राईब वाढतात. तुमच्या 2-4 माझ्यावर काही फरक पडत नाही, कारण की जेवढी घाण आहे त्याच्या दुपटीनं चांगले लोक आहेत समाजामध्ये. जेवढी घाण आहे ना त्याच्या कितीतरी पटीनं लोक चांगले आहेत समाजामध्ये, ती आम्हाला जोडले जात आहेत, ते मला जोडले जातात, लक्षात ठेवायचं, समजलं? त्यामुळं तुम्ही असं समजू नका की आम्ही 2-4 जण जोडले म्हणून सरांचे 20,000 सबस्क्राईब झाले, 22,000 झालेत. सबस्क्राईबचं काही गणितच नाही, ते गणित विषय नाही आहे. 400-500 असेच वाढत असतात डेली आणि ते वाढत राहणार आहेत, कारण काम प्रामाणिक आहे, काम प्रामाणिक आहे. आता पॉईंट काढत बसलोय, 4 वाजता ग्राउंड आहे, 1 तासभर सायंकाळचं शेड्यूल आहे. परवा तुम्हाला शेड्यूल दिलं होतं स्वतः तयार करून, सकाळचं शेड्यूल, संध्याकाळचं शेड्यूल, सिंथेटिक ट्रॅकवरती धावायचं कसं, शूज घालायचे कसे, शूजनं पळायचं कसं, इन्सोल म्हणजे काय, आर्च म्हणजे काय, आता ते पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळून येईल. उगाच माणूस बडबडत बसत नाही, त्याला नॉलेज असतं, लक्षात ठेवायचं. म्हणून तो 20-20 मिनिटं तुमच्यासमोर ज्ञान पाजत असतो.
समजलं का? त्यामुळं मला कोणीही सजेशन देऊ नका. जेवढं मला जमतंय प्रामाणिकपणे तेवढं मी करतोय. मोबाईल हातात घेऊन घेऊन 6000 रिप्लाय गेल्या 15 ते 16 दिवसामध्ये 6000 रिप्लाय देणारा एकमेव माणूस आहे महाराष्ट्रामध्ये. कोणीही कोणाला विचारत नाही युट्यूबवर किती कमेंट पडल्या, कोण वाचत पण नाही ते. ह्याच्या आधी 2021च्या पोलीस भरतीमध्ये जेवढ्या काही कमेंट पडायच्या 150-200 कमेंट, त्यात 200 कमेंटची उत्तरे एका व्हिडिओमध्ये तयार करून तुमच्यापर्यंत प्रेझेंटेशन करणारा माणूस समोर बसलाय. सगळ्या कमेंट रीड करून सगळ्या कमेंटला उत्तर द्यायचं काम करतो तो व्हिडिओच्या माध्यमातून. समजलं का? आणि ह्या अशा 10-15 लोकांमुळे तिथं सगळे घाण झाली. मग म्हणलं आपली किंमत त्यांना नाही ना, चला इथून विषय संपला, काय गरजच नाही तुम्हाला त्या कमेंट पण तुम्ही टाकायला नको आणि तुमच्या कमेंट वाचायला पण नको. समजलं का? याच्यावरती वारंवार तक्रारी यायला लागली, वारंवार पालकांच्या तक्रारी यायला लागल्या ऑफलाईन बॅचच्या. मग मला म्हणलं चला विषय संपला, काय गरज नाही. टेलिग्रामवरती जेवढे उत्तरे जेवढे हे येतात कमेंट, त्या सगळ्यांची रिप्लाय द्यायचे प्रयत्न मी करतोय वारंवार, लक्षात ठेवायचं. फक्त वेळाअभावी मला सुद्धा समाज आहे, मला सुद्धा आई बाबा आहेत, मला सुद्धा बायको आहे, पोरं आहे, सासू सासरे आहेत, त्यांना सुद्धा कोण नाही पाठीमागं, त्यांचा सांभाळ मीच करतोय. सगळ्या गोष्टी माझ्यावर लक्षात ठेवायचं. त्यामुळे त्या मानसिकतेमधून सुद्धा मी बाहेर जातोय. माझ्यावरती सुद्धा वेगळी कंडिशन आहे, पण प्रत्येक गोष्ट सांगण्यासारखी नसते, लक्षात ठेवायचं. तो ठराविक पिरियड असतोय, तो वेळ प्रत्येकाचा जात असतो आणि त्यातनं स्वतःला सावरायचं असतं, पळून जायचं नसतं. त्या पिरियडमध्ये आम्ही आहोत, लक्षात ठेवायचं. एक दिवस तुम्हाला कळेल नक्की की मास्टर विशाल सर काय आहे, काय काय मिळवलं, किती मिळवलंय, तुम्हाला सगळं कळेल. हिशोब होणार प्रत्येकाचा, टेन्शन काय घेऊ नका अजिबात. पण पोलीस भरती होऊ दे, रिकामा स्पेस मिळू दे, ज्यावेळी रिकामा स्पेस मिळेल त्यावेळी मग माझं ऐकायला ते आहेतच की मुलं. मी दररोज दररोज उठलं, मी असं केलंय, मी तसं केलंय, मी हे केलंय, मी ते केलंय, मी एवढ्या पदावर काम करतोय, मी ते करतोय, काय गरज नाही त्या गोष्टीची. मुलांनी विश्वास ठेवलाय ना, संपला विषय. एक एक व्हिडिओ त्यांच्या प्रगतीचा असेल, एक एक व्हिडिओ त्यांच्या उपयोगाचा असेल. डबल डबल व्हिडिओ बनवतो एक एक वेळा मी डबल डबल व्हिडिओ बनवतो त्याच कंटेंटवरती, लक्षात ठेवायचं. याचं मिनिंग अशा पद्धतीने की ती गोष्ट त्या विद्यार्थ्यापासून चुकायला नको, ती गोष्ट त्या विद्यार्थ्यापासून चुकायला नको. आता मी इथं आहे तर तीन तीन इंटरव्ह्यू बाकी आहेत माझे. वेगवेगळे चॅनलवाले, वेगवेगळे मीडियावाले थांबलेत वाट बघत की सर या लवकर, सर या लवकर, पोलीस भरतीचा दिवस चालू आहेत, थोडंफार मार्गदर्शन करा, असं करा, तसं करा. मला गरज नाही, मी येणार नाही. जो पण पोलीस भरती येणार होणार नाही तोपर्यंत मी जाणार नाही म्हणून सांगितलंय. काय युट्यूबर वाट बघत बसलेत, सर कधी येणार, सर कधी येणार सांगा, तुम्ही येत नाही, चिडून बसलेत माझ्यावरती. मला काही फरक पडत नाही, कारण माझं शेड्यूल पूर्णपणे वेगळं आहे. माझं शेड्यूल पूर्णपणे वेगळं आहे. तुम्हाला वाटत असेल की सर दुसऱ्या दिवशी सकाळी उठून व्हिडिओ करतात, पण ज्यावेळी रिकामा स्पेस मिळतो त्यावेळी दोन तीन दोन तीन व्हिडिओ ॲट अ टाइम मी शूट करतोय. पुढच्या घटना सुद्धा ॲट अ टाइम शूट करतोय आदल्या दिवशी, आणि ते तसंच बनतंय, ते तसंच घडतंय, ते तसंच अपडेट त्या लक्षात ठेवायचं. त्याला खूप मोठा अनुभव आहे आणि याच्या पाठीमागं जे धडपडलोय, जे प्रामाणिक वागलोय, काही सिनियर अधिकारी आहेत विभागातील, ते सगळे जवळचे आहेत. स्वतः मिसेस मुंबई पोलीस आहे, ती सुद्धा 21 किलोमीटरला पोलीस मॅरेथॉनला 3 मेडलिस्ट आहे. त्याच पद्धतीने सलग 3 वेळा 100 पैकी 100 फिजिकलला मारणारी ती आहे, लक्षात ठेवायचं. समजलं का? त्यामुळे माझ्याकडे बोट करू नका, लक्षात घ्या. तुमची आमची बराबरी होऊ शकत नाही, पण मी मोठा तू छोटा हे कंपॅरिझन मी करत नाही माझ्या पोरांसमोर, लक्षात ठेवायचं. मी स्वतःला कमी समजतोय, माझ्या पोरांना वरती समजतोय. अजून सुद्धा वरती जा, अजून सुद्धा वरती जा, प्रगती कर, बस, दुसरा काय विषय नाही.
तर मॅडमांविषयी सुद्धा एकानं कमेंट केलेली परवा की मॅडम म्हणजे काय मंत्रालयीन शिपाई आहेत वाटतं. अरे मंत्रालयीन शिपाई आणि मुंबई पोलीस शिपाई जरा कम्पॅरिझन तू कर. त्या शिपायाला पण समोर आण आणि मुंबई पोलीसला एक शिपाई कॉन्स्टेबल समोर आण आणि बघ. त्यामुळं तुम्हाला दिलंय तोंड, मीडिया आहे, नेट बाप नेट पॅक वगैरे आई बाप मारतोय, लक्षात ठेव, त्याचं काय तर चीज कर. या असल्या गोष्टीसाठी तुला ते नेट पॅक मारायला वगैरे दिला नाहीये. स्वतःची कुवत बघ, स्वतःची लायकी बघ. अजून तू खूप लहान आहेस, मोठं व्हा, प्रगती करा. आपण काय दुश्मन नाहीये, आपण काय दुश्मन नाहीत कोणीच, लक्षात ठेवायचं. त्यामुळे बोलत असताना एकमेकाला रिस्पेक्ट देऊनच बोलूयात. तुम्हाला पटत नसेल तर निघून जावं म्हणून तुम्हाला मी कधीच सांगितलंय. आपल्या चॅनलवरती तुम्हाला काही गोष्टी पटत नसतील तर अनसबस्क्राईब करा, निघून जावा, काही प्रॉब्लेम नाहीये. मी अजून परत सांगतोय, काय मायनस झालं तर काय फरक पडत नाही. आणि एक वर्षभर आणि हार्डवर्क करेन मी, आणि ज्या जनतेबरोबर पोहोचायचं त्या जनतेबरोबर मी पोहोचून जाईल, मला काही फरक पडणार नाही आणि या गोष्टीला वेळ लागणार नाही. आज 20,000 आहेत ना, आणि येणाऱ्या महिन्याबरोबर 40,000 करून दाखवतो. अरे स्किल आहे, ते गट्स आहेत हातामध्ये, कारण की हे काय आभाळातनं पडलेलं नाही आहे. एवढा बडबडतोय तर तुम्हाला सांगतोय, गेले 15-16 वर्षामध्ये हेच केलेलं आहे, ह्या सगळ्या गोष्टी बघितलेल्या आहेत, लक्षात ठेवा. समोर उभा राहायला पोरं घाबरतात. 500-500 मुलींना ॲट अ टाइम ट्रेनिंग दिलेला माणूस आहे, घाबरतात मुलं समोर. मला एवढं स्ट्रिक्टली ट्रेनिंग असते माझं, विचारा कुणाला पण आपल्या ऑफलाईन बॅचचा, समजलं का? त्यामुळं मी तुम्हाला रिस्पेक्ट देतोय, तुम्ही द्यायचं की नाही हे तुमच्या हातात आहे. पण बोलत असताना कमीत कमी व्यवस्थित कमेंट करा, व्यवस्थित करा, जेणेकरून आम्हाला पण मोटिवेट भेटेल. लगेच ती मी मेसेज टाकला टेलिग्रामवरती तर मला जवळजवळ आत्ता 150 मेसेज येऊन पडलेत वेगवेगळ्या मुला मुलींचे, सर तिकडे लक्ष देऊ नका, अशी मुलं असतात समाजामध्ये, लक्ष देऊ नका. हे पहिल्यापासून मी बघत आलोय आणि आता सुद्धा आहे, पण डोक्यात जातात. कारण की जो प्रामाणिक माणूस वागतोय त्या माणसाला ह्या गोष्टीचा त्रास होत असतो. जो माणूस प्रामाणिक वागतो त्या माणसाला ह्या गोष्टीचा त्रास होत असतो, म्हणून तो चिडत असतो, लक्षात ठेवायचं. बाकी जे फसवा पिशवी असतो विषय तो त्याच्याशी त्याच्या संबंधित तो ते वाचतो, वाचत पण नाही, कमेंट डिलीट करून टाकतोय, त्याच्यावरशी एवढा मोठा तांडव करत नाही, लक्षात ठेवायचं. पण आम्ही प्रामाणिक आहोत, मी प्रामाणिक राहणार, ह्याच्या पुढे सुद्धा प्रामाणिक प्रयत्न करणार. जेवढं जमेल तेवढं फॅमिली, करिअर आणि बाकी सगळ्या गोष्टी करत करत तुम्हाला मदत करण्याचा प्रयत्न मी सुरू केलाय, तो अशाच पद्धतीने राहणार, लक्षात ठेवायचं. त्यामुळे तुम्ही 2-4 कमी केला म्हणून तिकडे 20,000 वाढतील माझे, त्याचा मला फरक पडणार नाही, लक्षात ठेवायचं. त्यामुळे कमेंट करत असताना योग्य त्या पद्धतीने कमेंट करा, आपण काय दुश्मन नाही आहोत एवढं लक्षात ठेवायचं, समजलं? एका ठराविक रिझनसाठी, एका ठराविक काळासाठी आपण एकत्र आलोय, आपण काय कायमस्वरूपी एकत्र राहणार नाही हे लक्षात ठेवायचं, समजलं का? 2021च्या बॅचला जे वेटिंगवाली मुलं होती त्या वेटिंगमधली एवढी मुलं आता भरती झालेत की एक सुद्धा मुलगा विचारत नाही, एक सुद्धा मुलगा मेसेज करत नाही की सर मी सिलेक्टेड झालोय. त्या मुलांना एवढी साथ दिलेली होती, समजलं का? ज्यावेळी त्यांच्याविषयी मदत करत होतो त्यावेळी सगळे व्हिडिओ तिथपर्यंत जात होते माझे, आणि आता कोणी विचारतच नाहीये. मला त्याच्याशी काय देणं घेणं नाहीये, पण एक काळ होता की सरांनी पूर्ण खोटं खरं दाखवलं होतं समाजाला, महाराष्ट्राला त्या पोलीस भरतीच्या बाबतीत आणि कशा पद्धतीनं मी त्यांना मदत केलेली होती. स्वतःचा मोठापणा सांगत नाही, पण वेळ दिलाय, दिवस दिलाय, लक्षात ठेवायचं. किती दिवस राहिलो ते प्रत्येक लीडरनं सुद्धा बघितलेलं आहे. पण आज त्यातली बहुतांश मुलं सिलेक्टेड झाल्यात, पण आम्हाला विसरले. म्हणून मी वारंवार म्हणतोय की ज्या ज्या मुलांचं सिलेक्शन झाले त्यांनी मला मेसेज करा, जेणेकरून आमची एक थाप तुमच्या डोक्यावरती पडेल आणि तुम्हाला अजून सुद्धा पळायला मदत होईल. बस, विषय संपला, दुसरा काही विषय नाही आहे, समजलं? सो इथून पुढं जर मेसेज असे आले तर पहिला त्याला ब्लॉक करून टाकणार, काय फरक पडत नाही. त्याच पद्धतीनं खूप महत्त्वाचे व्हिडिओ इथून सुद्धा पोस्ट करत राहणार. आज संध्याकाळी 4 ते 5 वाजता चॅलेंजिंग व्हिडिओ असणार आहे. शिन पेन म्हणजे काय, शिन पेनचे कारण, शिन पेनचे उपचार, या सगळ्या व्हिडिओ येणार आहे, एकदम लक्षात ठेवायचं. आणि त्यातनं जर तुला नॉलेज चेक करायचं असेल तर ये मग त्या व्हिडिओमध्ये आणि बघ व्हिडिओ काय नॉलेज आहे शिन पेनबद्दल, ठीक आहे. त्यामुळं हे नाणं खणकतंय, याला खणक्याच्या अगोदर लक्षात ठेवायचं, खूप दिवस काढलेत. त्यामुळे वारंवार ह्या असल्या गोष्टीपर्यंत मी पोहोचत नाही किंवा मी वारंवार ह्या गोष्टी असल्या सांगत बसत नाही. कुठल्याही व्हिडिओमध्ये मी कधीच सांगत नाही मी एवढं केलंय, मी तेवढं केलंय, पण आज वेळ आली म्हणून तुम्हाला बोलायचा दिवस आले, लक्षात ठेवायचं, ठीक आहे. सो सर्वांना शुभेच्छा देतोय आणि महत्त्वाचा विषय म्हणजे इथून पुढे असा कोणताही व्हिडिओ येणार नाही, लक्षात ठेवायचं. फक्त कमेंट करत असताना जपून करा. सर्वांना शुभेच्छा देतोय, सर्वजणच माझे आहात. पण एक गोष्ट आहे, अपडेटच्या बाबतीत कोणत्याही गोष्टी मी 10 वेळा शहानिशा करतोय. आज सकाळी सुद्धा बनवताना सुद्धा विचार केला, अपडेट घेतल्या, कॉन्टॅक्ट केले, बघा बघा नाहीतर चुकेल, माझी पोरं माझ्या आशेवरती आहेत, बघा विचार करा, अशा पद्धतीने त्यांना रिपीट रिपीट सगळ्या गोष्टी विचारत असतो. तरी पण माझं धाडस होत नाही की बाबा पोरांना का सांगू खोटं. मग आज सकाळची गोष्ट 9ची संध्याकाळी 5ला पोहोचल्यावर काय प्रॉब्लेम आहे? अजून 10 तारीख लय लांब आहे, आज 3 तारीख संपायची आहे. मग आज सकाळचं जर संध्याकाळी पोहोचले तर काय प्रॉब्लेम आहे? मग ती पोहोचली नाही म्हणून तुम्ही कोणते पण शब्द यूज करणार आहात? कोणते पण, कसे पण. स्क्रीनशॉट पाठवलाय, बघितला तुम्ही टेलिग्रामवरती, बघा नसेल तर या जॉईन व्हा, या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे बघा लिंक, ती लिंक जॉईन करा आणि या आतमध्ये आणि बघा. तो गेलाय ब्लॉक करून निघाला, त्याची व्हॅल्यू त्याला कळाली. पण असं कोणीही चुकी करू नका. शेवटी सर्वांनाच मी शुभेच्छा देतोय आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. शिन पेन म्हणजे काय, शिन पेनचे कारणं, शिन पेनवरचे उपचार एकदम प्रोफेशनल असणार आहे. आणि परत शिन पेन झाला तर मला मेसेज करायचा, सर शिन पेन परत झालाय. येस, टेन्शन काय घेऊ नका, मी तुमच्या सोबत आहे, लक्षात ठेवायचं. जेवढं जमेल तेवढ्या शेवटच्या घटकापर्यंत तुमच्यापर्यंत अगदी जेवढं करता येईल तेवढं करणार, सुट्टी नाही देणार, समजलं? तर शेवटी सर्वांना शुभेच्छा देऊन मी इथं थांबतोय.